नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. गेल्या वर्षी गाळप झालेल्या उसाला 200 रुपये आणि यावर्षीच्या उसाला 4000 रुपये पहिली उचल जाहीर करा आणि मगच कारखाने सुरू करा. आंदोलन अंकुशच्या एल्गार परिषदेतील ठराव. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा पट्टा तीव्र झाल्यानं मोन्था चक्रीवादळाची शक्यता. पुढील 3 दिवस वेगवान वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज. Kolhapur शहरातील सुमारे 2000 पथदिवे बंद. ESL कंपनीनं देखभाल दुरुस्तीचं काम थांबवल्यानं शहरातील अनेक भागात अंधाराचं साम्राज्य. लोकप्रतिनिधींनी सुद्धा टेकले हात. एका दिवसात सोन्याचा दर 2000 उतरून 1,21,000 रुपयांवर, तर चांदी 6,000 रुपयांनी स्वस्त होऊन 1,46,000वर. आणि Kolhapur आतील 60 मारी फ्रेंड्स सर्कलनं साकारली आहे प्रतापगडाची हुबेहूब प्रतिकृती. शिवरायांचं शौर्य आणि अफजल खान वधाचा देखावा ठरतोय आकर्षण.